नवीन इमारतीचं बांधकाम करण्याच्या कालावधीत राधानगरी तहसील कार्यालयाचं कामकाज राधानगरी शहरातूनच करावं. फेजिवडे इथं तहसील कार्यालयाचं कामकाज तालुक्यातील नागरिकांना असुविधेचं आहे. तहसील कामकाज राधानगरी शहरातील शासकीय अथवा खाजगी इमारतीत करावं, या मागणीसाठी भाजपच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. राधानगरी तहसील कार्यालयाची जुन्या इमारतीच्या जागी नवीन प्रशस्त इमारत बांधण्यात येणार आहे. नवीन इमारतीच्या बांधकामाच्या कालावधीत तहसीलचे कामकाज फेजिवडे इथल्या खाजगी जागेत करण्याचं प्रशासनाच्या वतीनं नियोजन करण्यात आलं आहे. फेजिवडे इथून कामकाज सुरू ठेवल्यास राधानगरी तालुक्यातील नागरिकांना गैरसोयीचं ठरणार असल्यानं राधानगरी शहरातील मोकळ्या असणाऱ्या शासकीय आणि खाजगी जागेतून सुरू करण्याच्या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं डॉक्टर सुभाष जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. फेजिवडे इथं तहसील कार्यालय हलवण्याचा निर्णय मागे न घेतल्यास भाजपच्या वतीनं रास्ता रोको किंवा यापेक्षा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. मागण्यांचं निवेदन तहसीलदार अनिता देशमुख यांना देण्यात आलं. तहसीलदार देशमुख यांनी उपोषणकर्त्यांना सरबत देऊन उपोषण विसर्जित कर करत मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याची ग्वाही दिली. यावेळी Sambhaji Arde, doctor Subhash Jadhav, V T Jadhav, Lahu Jarag, Balwant Kirulkar, Prakash Chavan यांच्यासह कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.
फेजिवडे हे गाव अ, निश्चित केलेलं आहे, तर ते रद्द करून एस टी स्टँडच्या आसपास राधानगरी शहरामध्ये जी काही सरकारी ऑफिसेस आहेत, जसं बी एस एन एलचं ऑफिस रिकाम आहे, एम ए याचं वीज अ, ऑफिस एक अ, रिकाम आहे, I T I आहे, अशा पद्धतीचे जे सरकारी शासनाचे ऑफिसे जे आहेत तर त्यामध्ये स्थलांतरित करावं व जो लोकांना नाहक त्रास होतो आहे तर त्या नाहक त्रासापासून लोक कशी अ, लांब होतील एवढं ह्या प्रशासनानं बघावं. उपोषणाचा विचार केला नाही तर पुढचं आमचं आंदोलन हे उग्र असणार आहे आणि त्याचा विचार या प्रशासन करावा आणि ताबडतोब फेजिवडे हे गाव कॅन्सल करून राधानगरी शहरामध्ये त्याची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.